नमस्कार, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रॉडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो पहा, एक आज बऱ्याच लोकांना पोटाचे प्रॉब्लेम येत आहेत, जसं की पित्ताचा प्रॉब्लेम असेल, हीटचा प्रॉब्लेम असेल, मूळव्याधाचा प्रॉब्लेम असेल, पचनाचा प्रॉब्लेम असेल, किंवा तुमच्या शरीरामध्ये रक्त जर बनत नसेल, किंवा एखादं तुम्ही औषध खाताय आणि ते औषध जर लवकर पचत नसेल, तर मित्रांनो आज मी तुम्हाला एक असा ज्यूस तयार करायला सांगणार आहे किंवा असं एक पाणी तयार करायला सांगणार आहे, जे की आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा जरी पिलं, किती वेळा, 3 वेळा जरी पिलं तरी तुमच्या शरीरातील 99% प्रॉब्लेम हे फक्त त्या एका पाण्यामुळं सॉल्व्ह होणार आहे. कारण की मित्रांनो आपल्या शरीरामध्ये जे पाणी असतं, म्हणजे आपली बॉडी 70% पेक्षा जास्त पाण्याने बनलेली आहे, तर ह्या पाण्यामध्ये पित्तामुळे हीट वाढत असते, अपचनामुळे बाकीचे टॉक्झिन्स तयार होत असतात व तेलकट खाणं, तिखट खाणं यामुळं काय होत असतं मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये नक्कीच आजार व्हायला कारणीभूत काही घटक तयार होत असतात. मग जर चला मी असा काय ज्यूस तुम्हाला सांगणार आहे की जो ज्यूस पिल्याने तुम्ही नक्कीच या प्रॉब्लेम मधून अगदी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी सुद्धा तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो. अगदी तुम्हाला पहिल्या 1 तासामध्ये सुद्धा रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो पहा, हा मी तयार केलेला ज्यूस आहे. ओके, हा तुम्ही लाल ज्यूस बघत असाल, बाटलीमध्ये आहे. ओके, तर हा ज्यूस नक्की कशापासून बनवलेला आहे हे मी तुम्हाला खूप महत्वाचं सांगणार आहे. तर ही जी फोटो आहे, हा फोटो मी तुम्हाला काय करेन, व्हिडिओमध्ये लावेन, तर तो व्यवस्थित बघा. मित्रांनो यामध्ये 1 काकडी, 1 बीट, 1 टोमॅटो व अर्धा चमचा जिरा आणि ओवा टाकलेला आहे. हे मी रात्री करायला टाकलं होतं, रात्री. ओके, म्हणजे काल 6 वाजता मी तयार केलं होतं आणि आज 12 वाजतापासून मी हे पीत आहे, लक्षात घ्या. म्हणजे काय की मला काय करायचंय, 1 लिटर हे ज्यूस बनवायचं आहे आणि प्यायचं आहे. करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगेन. ज्यावेळेस तुम्ही 1 काकडी, 1 बीट, 1 टोमॅटो घ्याल तर ते काय करायचे, बारीक बारीक फोडी याच्यात चिरायचे आहेत. ह्याच्यामध्ये बारीक बारीक फोडी चिरलेल्या दिसत आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर जिरा आणि ओवा टाकायचा आहे आणि हे पाणी दिवसभर तुम्हाला प्यायचं आहे. अतिशय सिंपल करायची ही प्रोसेस आहे. तर हे जर तुम्ही घ्यायला चालू केलं तर याला तुम्ही अल्कलाईन वॉटर सुद्धा म्हणू शकता, जी की मार्केटला अगदी 600-700 रुपये लिटरनं सुद्धा सेल होणार हे अल्कलाईन वॉटर मस्तपैकी लाल कलर मध्ये तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवून पिऊ शकता आणि याचा रिझल्ट पहिल्या तासामध्ये सुद्धा दिसतो, लक्षात घ्या. इतकं पॉवरफुल असणार हे जे वॉटर आहे हे तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा बनवून तर नक्कीच पिलं पाहिजे. तर चला, अधिक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.